आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Nagpur शहरातील पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्या संकल्पनेतून अनाथ, दिव्यांग, बेघरांना आधार देऊन पुनर्वसनाचे कार्य करण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेल्या मिशन मुक्ती कार्यक्रमाचा सत्कार सोहळा नागपूर पोलीस आयुक्तालयात मोठ्या थाटात पार पडला. या मोहिमेअंतर्गत सावनेर येथे हितज्योती आधार फाउंडेशनच्या समाजसेवी कार्याबद्दल फाउंडेशनचे संस्थापक व स्वयंसेवकासह पन्नासहून अधिक सामाजिक कार्यकर्ते आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. हे अभियान उन्हाळ्यात चालविले गेले, जेणेकरून उष्माघात आणि इतर आरोग्याच्या समस्येमुळे ग्रस्त निराधार लोकांना मदत मिळू शकते. या कालावधीत सुमारे एकशे पंधरा लोकांना रस्त्यामधून उचलले गेले आणि निवारा केंद्र आणि रुग्णालय यासारख्या सुविधा पुरवल्या गेल्या. या महत्त्वपूर्ण का सामाजिक उपक्रमात हितेश बनसोड यांच्या नेतृत्वात हितज्योती आधार फाउंडेशनच्या टीमने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या निमित्ताने पंधरा जून रोजी नागपूर पोलीस आयुक्तालयात आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमात पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांच्या प्रमुख उपस्थितीत हितज्योती आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हितेश बनसोड आणि तसेच सामाजिक कार्यकर्ते भूषण कुबडे, सूरज सेलकर, भवन से सेरजे, राजा फुले, पियुष सूर्यवंशी, नरेंद्र समुदरकर, अंकित फुटाणे, मनोज इंगोले, तुषार महाले आणि अभिषेक गोतोडे आदींच्या मिशन मुक्ती अभियानात सक्रिय सहभाग आणि त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांच्या हस्ते प्र प्रशस्तीपत्र व रोपटे देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी हितज्योती फाउंडेशनचे हितेश बनसोड व सामाजिक कार्यकर्ते भूषण कुबडे यांनी मनोगत व्यक्त करीत अशा प्रकारची मोहीम आमच्या ग्रामीण भागातही राबविण्यात यावी, यासाठी आम्ही सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे मत व्यक्त केले. आदर्श भारत ट्वेंटी फोर न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.